शिवरायांच्या पदस्पर्शाने पूर्वी झालेल्या शिवभूमी याही वर्षी यात्रेचं आमंत्रण आपल्याला आम्हाला मिळालं तालुक्याचा आमदार या नात्याने यात्रेला येत असताना या यात्रेमध्ये अनेक तालुक्यातले बैलगाडा शौकीन बैलगाडा मालक या ठिकाणी अनाऊन्समेंट मंडळी असतील सुधा संचालन करणारी मंडळी असतील यात्रा कमिटी असेल असतील असेल आमचे या सगळ्या लोकांनी हा बैलगाडा घाट उभा केला आहे आणि विषय म्हणजे देणगीदार मंडळी असतील आमची मुंबईकर मंडळी पुणेकर मंडळी सहकार्य करणारे आमचे सगळे असलेले तरुण आणि ग्रामस्थ उपस्थित सर्व बंधू आणि बघिरेलो यात्रा म्हणजे आपल्या सर्वांचा संस्काराचा मोठा गाभा आहे यात्रा म्हणजे त्या गावची ही ऊर्जा आहे बैलगाडा घाट चालू झाल्यापासून जोरामध्ये यात्रा भरतायत शिवजयंतीच्या तोंडावर सुद्धा आपण मोठी यात्रा होती आपल्या सर्वांना कल्पना आहे भव्य आणि दिव्या यात्रा झाली आणि मी माझ्या आमदारकीच्या काळामध्ये एक शब्द दिला होता की या तालुक्यातल्या बैलगाडा घाटासाठी एक नियोजनबद्ध आराखडा मी तयार करणार आहे आणि मॉडेल सात घाट बनवलेला आहे आणि त्यापैकी सगळ्या घाटांची जबाबदारी मी घेतलेली आहे या सुद्धा काम आपल्या सर्वांना राहणार आहे प्रमुख मार्ग पाहिला आतमध्ये तो मी केला होता दहा वर्षापूर्वी आणि तिथून येता त्या मध्ये आता पुन्हा तो रस्ता खराब झालाय तो स्टँड पण रस्ता करायचा मी आताच माझ्या पात्रावर सही केली आणि त्याला सुद्धा मी त्या ठिकाणी विसरित केला सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपली ग्राम पंचायत तुम्ही पाहणार आहात की नाही मला माहित नाही ठरलंय का त्यांना ठरलंय का बरोबर जागा ठरली सगळ्यांना बरोबर घेऊन लॉक कर दिया तुम्हाला जेवढा लागेल तेवढा ग्राम पंचायत निधन त्यांचा शब्द आमदार शरद सरोवर साहेब सांगले ग्राम पंचायत इमानदार ग्राम हे आपले व्हायला पाहिजे साहेब त्यामुळे सर्वांनी माझ्या बरोबर आलेले उद्धवजा आदरणीय असतील उद्धवजा पंचांजी खर्श असतील उद्धवजा सन्मान्य अशोकजी आवटे असतील उद्धवजा सन्मान्य सागरजी नामखुने असतील सर्व मेल्ले गावचे आमचे निलेश भाऊ सरपंच आहेत जानकुश माझे शेजारी उभे आहेत उपस्थित करताना सर्वांची नाम घेतले गडूशे कटकळा असतील आमचे पपुषण असेल सचिन असेल हा बादश आहे गणेश आहे सर्वच आहे शशी आहे आपण सगळेच मंडळी भोपाशी सर्व मेल्येकर मंडळी गुंजालवाडी कुडूसवाडी शेजारी असलेला राहमळा जापवाडी मंगरोळ मारगाव या पंचकृषीतील सगळे मंडळी आज या प्रेमासाठी आहेत हो तो एक मुलगा मला सतत खांद्या बोलला असतो काय करता आमदार कि झाले झाला किंत हा हामीदला मानला पाहिजे कोण म्हणताय हिंदू आणि मुसलमान आणि आम्ही असं म्हणतो आम्ही असं म्हणतो मी सातत्याने कि माझा शिकाय बाहेर रखरा हिंदी आयम वतंड हिंदू स्वराजची जबाबदारी आणि छत्रपती शिवरायांचा स्वराज्य त्याच्यामध्ये जे मंडळ आहे जे शिवकलेला आहे म्हणून पद्धतीचा आनंद आहे आम्हाला दिलेला शब्द वचन पूर्तीच्या होईल आधी ही महत्वाची कामं करतो संरक्षण भीतीचा आपण नंतर विचार करू जे बोलणं ते पूर्ण केलं जाईल आपल्या सर्वांना या यात्रेच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय